नाशिकरोड ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिनेश निकाळे हे डॉक्टरेट म्हणून सन्मानित.
Doctorate Award for his contribution in the field of social welfare. Such a great achievement, sir. Congratulations. Magic Book of Records conveying best wishes to you for your success and achievements.
नाशिकरोड ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिनेश निकाळे यांना Magic and Art University of Delhi यांच्याकडून डॉक्टरेट सन्मान प्रदान करण्यात आला. दिनेश निकाळे यांनी समाजकार्याच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांना मदत करून त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी काम केले आहे. तसेच त्यांच्या सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेण्यात आली आहे. दिनेश निकाळे यांच्या कार्याची दखल घेतल्याबद्दल Magic and Art University of Delhi यांचे त्यांनी आभार मानले. दिनेश निकाळे यांना यापूर्वीही समाजभूषण, विद्यार्थीप्रिय, शिक्षकप्रिय, लोकरत्न असे विविध पुरस्कार मिळाले आहेत. डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांच्यावर विविध स्तरातून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. AMP News, Nashik Road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.